washim जिल्ह्यातून एक मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता न मिळाल्याने संतप्त महिलांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या वाहनाला घेराव घातला आहे. दुसऱ्या दिवशीही महिलांचा आक्रोश कायम असून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठा तणाव निर्माण झाला आहे.
washim जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेचा हप्ता अद्याप काही पात्र महिलांच्या खात्यात जमा न झाल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. मंगळवारी आंदोलन झाल्यानंतर बुधवारी दुसऱ्या दिवशी शेकडो लाडक्या बहिणींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. हप्ता का मिळाला नाही याबाबत तक्रार मांडण्यासाठी महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र भेट नाकारण्यात आल्याचा आरोप करत महिलांचा संताप अनावर झाला. याच संतापातून महिलांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या वाहनाला घेराव घालत जोरदार घोषणाबाजी केली. हप्ता द्या, अन्याय बंद करा, लाडकी बहीण योजना फसवी ठरते का, अशा घोषणा परिसरात घुमत होत्या. या दरम्यान गाडीत बसलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी वाहन थांबवून महिलांशी संवाद साधला. तांत्रिक अडचणी, कागदपत्रांची पूर्तता आणि खात्याशी संबंधित समस्या असल्याचं सांगत महिलांचं समाधान करण्याचा प्रयत्न केला. तरीही महिलांनी हप्ता तात्काळ जमा न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला. या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
लाडकी बहीण योजनेतून महिलांना आर्थिक आधार देण्याचा सरकारचा उद्देश असला तरी हप्ता न मिळाल्याने महिलांचा संयम सुटताना दिसतो आहे. प्रशासन यावर काय तोडगा काढणार, हप्ता कधीपर्यंत मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.